StayFocusd ॲपच्या मदतीनं तुम्ही अनावश्यक असलेल्या वेबसाईटवर जाणारा तुमचा बराचसा वेळ वाचवून तुमच्या कामावर लक्ष केंद्रित करू शकता. कोणत्याही प्रकारे विचलित होऊ न देता आणि तुमच्या कामावर आणि अभ्यासावर लक्ष केंद्रित ठेवण्याकरता या ॲपचा उपयोग केला जातो. इंटरनेट कनेक्शन असलेल्या कोणत्याही ठिकाणी तुम्ही या ॲपचा वापर करू शकता. तुम्हाला तुमची उत्पादकता म्हणजे कामगिरी वाढवायची असेल आणि तुम्ही करत असलेल्या कामावर लक्ष केंद्रित करायचं असेल त्यावेळी या ॲपचा वापर करता येतो. अनावश्यक वेबसाईटमुळे मन विचलित होणं टाळण्याची इच्छा असणारा कोणीही या ॲपचा वापर करू शकतो. राहुल त्याच्या अभ्यासासाठी रोज इंटरनेट वापरतो. कोणत्याही विषयावर उपयुक्त माहिती मिळवण्यासाठी हा अतिशय उपयुक्त स्रोत आहे. मात्र प्रचंड माहिती मिळत असल्यामुळे राहुलला वापरतो. त्याला ज्या वेबसाईट्स पाहिजेत त्यांच्याऐवजी अनेक निरुपयोगी वेबसाईट्सवरच त्याचा खूप वेळ जातो. त्याचा मित्र समीरच्या हे लक्षात येतं. तो राहुलला त्याच्या गुगल क्रोम वेब ब्राउझरला StayFocusd extension install करण्याचा सल्ला देतो. तुमची उपयुक्तता वाढवण्यासाठी हे StayFocusd extension कसं उपयोगी पडतं हे आपण बघूया. या ॲक्टिव्हिटीच्या समाप्तीनंतर आपण हे करू शकाल: गुगल क्रोम ब्राउझरवर StayFocusd app कसं इन्स्टॉल करायचं ते माहीत करून घेणं, StayFocusd ॲपचा वापर कसा करायचा ते जाणून घेणं. इंटरनेट पूर्वीच्या काळात विशिष्ट विषयांवर माहिती शोधणं हे खूप मोठं आव्हान असायचं. आज मात्र कोणत्याही विषयावरची सगळी माहिती केवळ एका क्लिकवर मिळू शकते. अनेकदा माहिती सोशल मीडिया फीड्स, बातम्यांचे पॉपअप्स, मनोरंजनाशी संबंधित लेखांच्या लिंक्स वगैरे गोष्टींच्या स्वरूपात सादर केली जाते. त्यामुळे तुमचा गोंधळ उडू शकतो आणि कामावर किंवा अभ्यासावर लक्ष केंद्रित होण्याऐवजी ते निरुपयोगी गोष्टींकडे भरकटू शकतं. पण यासाठी इंटरनेटकडे इलाजसुद्धा आहे. निरुपयोगी वेबसाईटवर तुम्ही घालवत असलेला वेळ वाचवण्यासाठी StayFocusd सारखी ऑनलाईन ॲप्स आणि ब्राउझर एक्सटेन्शन्स मदत करू शकतात. हे कसं करायचं ते शोधूया.
गुगल क्रोम ब्राउझर ओपन करा आणि बुकमार्क्स बारवर ॲप्स लिंकवर क्लिक करा. ब्राउझरवर इन्स्टॉल केलेली ॲप्स दाखवली जातील. आणखी ॲप्स शोधायची असतील तर वेब स्टोअर आयकॉनवर क्लिक करा. क्रोम वेब स्टोअरमध्ये सर्च बॉक्सचा वापर करून स्टे फोकस्ड शोधा. रिझल्ट पेजवर जा आणि स्टे फोकस्ड या पहिल्याच निष्कर्षावर क्लिक करा. या ॲपची वैशिष्ट्य आणि वापरकर्त्यांची मतं नवीन विंडोमध्ये दाखवली जातील. ॲड टू क्रोम बटनावर क्लिक करा. तुम्हाला हे ॲप समाविष्ट करायचं आहे की नाही याची खातरजमा करण्यासाठी एक पॉपअप येईल. हे ॲप डाउनलोड आणि इन्स्टॉल करण्यासाठी ॲड एक्सटेन्शन बटनावर क्लिक करा. ते इन्स्टॉल झालं की कन्फर्मेशन मेसेज येईल आणि या ॲपचा आयकॉन ॲड्रेस बारच्या पुढे दिसेल. हे ॲप कसं वापरायचं ते आपण आता बघूया. एखादी वेबसाईट ब्लॉक करण्यासाठी त्या वेबसाईटवर जा आणि स्टे फोकस्ड आयकॉनवर क्लिक करा. तुम्ही संपूर्ण वेबसाईट किंवा तिच्यावरचं विशिष्ट पान ब्लॉक करू शकता. एखाद्या वेबसाईटवर दिवसभरात किती वेळ द्यायचा त्याची कमाल मर्यादाही तुम्ही स्टे फोकस्डच्या मदतीनं निश्चित करू शकता. उदाहरणार्थ, तुम्ही एखादी वेबसाईट दिवसात 10च मिनिटं बघायची असं निश्चित केलं असेल तर एकदा ती 10 मिनिटं बघून झाली की नंतर तुम्ही ती ओपनच करू शकणार नाही. तुम्हाला या ॲपसाठी सेटिंग्ज ॲडजस्ट करायची असतील तर स्टे फोकस्ड आयकॉनवर क्लिक करा आणि त्यानंतर सेटिंग्ज बटनावर क्लिक करा. आपण आणखी काही सेटिंग्ज पर्याय बघूया. Max time allowed. Blocked साइट्सच्या यादीतल्या साइट्सवर दिवसातला किती कमाल वेळ घालवायचा हे इथं निश्चित करता येतं. ॲक्टिव्ह डेज, आठवड्यातले कोणते दिवस ब्राउझिंगवर प्रतिबंध ठेवायचा ते इथं निश्चित करता येतं. ॲक्टिव्ह अवर्स, कोणत्या तासांमध्ये ब्राउझिंगवर प्रतिबंध ठेवायचा ते इथं निश्चित करता येतं. डेली रिसेट टाइम, रोज मुभा असलेला वेळ इथं नव्यानं निश्चित करता येतो. ब्लॉक्ड साइट्स, इथे विशिष्ट साइट्स ब्लॉक करता येतात. टेक्स्ट फील्डमध्ये URL type करा आणि ॲड ब्लॉक्ड साइट्स बटनावर क्लिक करा.
कोणत्या वेबसाईट्स ब्लॉक करायच्या याबद्दल तुम्हाला खात्री नसली तर चेक आउट this list या पर्यायावर क्लिक करा. तुमची उत्पादकता कमी होऊ शकणाऱ्या वेबसाईट्स इथं सुचवल्या जातील. ब्लॉक्ड लिस्टमध्ये वेबसाईट समाविष्ट करण्यासाठी तिच्या नावापुढे नुसतं अधिकच्या चिन्हावर क्लिक करा. चुकून ब्लॉकलिस्टमध्ये समाविष्ट झालेली कोणतीही लिस्ट यादीतून काढून टाकण्यासाठी त्या वेबसाईटच्या नावापुढे नुसतं गुणिलेच्या म्हणजे फुलीच्या चिन्हावर क्लिक करा. Allowed sites. तुम्हाला खरंच गरज असलेल्या वेबसाईट्सवरच लक्ष केंद्रित करायचं असेल तर तुम्ही त्या वेबसाईट्स सोडून बाकीच्या सगळ्याच ब्लॉक करू शकता. त्यासाठी तुम्हाला पाहिजे त्या वेबसाईट्स नुसत्या अलाउड साईट्स ब्लॉकमध्ये समाविष्ट करा. The nuclear option हा पर्याय तुम्हाला साईट्स तातडीनं ब्लॉक करायला किंवा त्यांना मुभा द्यायला मदत करतो. तुम्ही याआधी संबंधित वेबसाईटसाठी जो काही वेळ निश्चित केलेला असतो त्याच्याकडे या पर्यायात विशिष्ट वेळेसाठी दुर्लक्ष केलं जातं. ही सुविधा प्रत्यक्षात वापरण्यापूर्वी कृपया सूचना वाचून बघा. रिक्वायर चॅलेंज ही एक रंजक सुविधा असून तुम्ही विशिष्ट वेबसाईट्सना केलेला प्रतिबंध काढून टाकायला ती तुम्हाला रोखते. कोणत्याही वेबसाईटचं सेटिंग्ज काढून टाकण्यापूर्वी विशिष्ट परिच्छेद योग्यपणे टाईप करणं किंवा अशी काही अवघड आव्हानं तुम्हाला पार करावी लागतात. कस्टमाइज. ॲप कस्टमाइज करण्यासाठी यात अनेक सुविधा असतात. ब्लॉक केलेल्या साईटचा वेळ संपत चालला आहे हे सांगण्यासाठी अपडेट नोटीस किंवा नोटिफिकेशन देणं वगैरेंचा त्यात समावेश असतो. इम्पोर्ट एक्सपोर्ट सेटिंग्ज या पर्यायाचा वापर करून तुम्ही एका कम्प्युटरमधली StayFocusd सेटिंग्ज दुसऱ्या कम्प्युटरमध्ये शेअर करू शकता. हेल्प FAQ. तुमच्या शंकांचं निरसन करून घेण्यासाठी तुम्ही या विभागाची मदत घेऊ शकता. आता StayFocusd प्रत्यक्षात वापरून बघूया. समजा तुम्ही फेसबुक ही वेबसाईट आधी ब्लॉक्ड लिस्टमध्ये समाविष्ट केली होती आणि आता तुम्हाला तिच्यासाठी न्यूक्लिअर ऑप्शन वापरून बघायचा आहे. तुम्ही फेसबुकच्या पेजवर जाता तेव्हा तुम्हाला एक पान दिसतं जे तुम्ही यावेळी काम करणं अपेक्षित असल्याची आठवण करून देतं. तर अशा प्रकारे StayFocusd तुम्हाला कामावर लक्ष केंद्रित करायला मदत करतं.
हे सगळं पीसीवर ब्राउझिंग करण्याबाबत झालं. पण तुम्ही तुमच्या स्मार्टफोनवरून इंटरनेट ब्राउझिंग करत असताना तुमचं लक्ष विचलित झालं तर? काळजी करू नका. तुमच्या डेस्कटॉपवर इन्स्टॉल केलेलं ॲप गुगल क्रोम ब्राउझर ॲपच्या मदतीनं तुमच्या फोनवर सुद्धा सिंक करता येतं. त्यामुळे तुम्ही तेच क्रेडेन्शियल्स दोन्ही उपकरणांमध्ये वापरले तर हे ॲप फोनवर सुद्धा तशाच प्रकारे काम करतं. तर मित्रमैत्रिणींनो, इच्छा तिथे मार्ग. तुम्हाला खरंच तुमची उत्पादकता वाढवायची असेल आणि तुम्ही हाती घेतलेल्या कामावर लक्ष केंद्रित करायचं असेल तर नक्की काय करायचं हे तुम्हाला माहीत आहे. StayFocusd शिवाय स्मार्टफोन्ससाठी खास तयार केलेली आणखीही काही ॲप्स आहेत जे तुम्ही Google Play स्टोअरवर शोधू शकता. या वेगवेगळ्या ॲप्सचा वापर करून बघा आणि तुम्हाला कोणतं ॲप लागू पडतं त्याची निवड करा.